हा बोला, पंजाबराव बोलतो मी.
हो, बोला ना सर.
मी आता आहे केरळमध्ये कोचीला आहे मी आता. तर इथून शेतकऱ्याला महाराष्ट्रातला अंदाज सांगतो.
हो.
आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच काय होईल विदर्भातून म्हणजे यवतमाळ जिल्हा, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर इकडे आजच पाऊस सुरुवात होईल
हो हो.
पंचवीसला. आपण सत्तावीस म्हणलं होतं, पण तरी पण म्हणलं होतं ना पंचवीस सव्वीसला लवकर तिकडे विदर्भात सुरुवात होईल, तर तिकडे आज सुरुवात होईल पाऊस.
हो काय? हं, हं.
आणि त्याच्यानंतर ते उद्याच्याला लगेच सव्वीसला आणखीन ते पाऊस मराठवाड्याकडे येईल.
हो, म्हणजे आज हं.
सत्तावीसला मग लगेच हो सत्तावीसला तुमच्याकडे सगळीकडे अहिल्यानगर तिकडे सगळीकडे. मग सत्तावीस पासून ते दोन तारखेपर्यंत चांगला राज्यभर पाऊस पडणार आहे.
हो. हं.
पूर्व विदर्भ सुरुवात आता म्हणजे सव्वीस आज पंचवीस पासून पूर्व विदर्भाकडून होणार आहे, म्हणजे चंद्रपूरकडून.
हं, हं.
चंद्रपूर चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, नांदेड, हिंगोली, वाशिम, पुसद, इकडं अकोला, परभणी, लातूर.
हं.
आज म्हणजे त्या टप्प्यामध्ये आज बरंच रात्रीच्याला पाऊस सुरू होईल, रात्रीपर्यंत येईल.
हो.
रिमझिम सुरू होईल आधी आणि पुन्हा मग स्पीड वाढेल नंतर रात्रीच्याला.
हो. हो, हो.
उद्याच्याला पुन्हा आणखीन ते पाऊस मराठवाड्याकडे येईल. आणि मराठवाड्याकडे मग नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, परभणी सगळीकडे मग काय सव्वीसला मग आणखीन पुढं सरकल.
हो.
सत्तावीस पासून मग संपूर्ण राज्य, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे मग सत्तावीस अठ्ठावीस ते दोन तारखेपर्यंत मग मग त्याच्यानंतर पाऊस उघडणार आहे.
हं, हं. हो, हो.
शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, सोयाबीन काढायला वेळ ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्याला सोयाबीन काढायला चान्स देणार आहे पाऊस.
हो. हो, म्हणजे सर सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत पाऊस चांगलाच असणार आहे तर.
हो चांगला. मी म्हटलं ना काही काही ठिकाणी मुसळधार पडून कुठं अति मुसळधार होईल, कुठं रिमझिम सुरू होईल, कुठं आपण किती दिवसापासून डेट दिलेली.
हो. हो. हो, तुम्ही अगोदरच सांगितलं होतं. हो, बरेच दिवस झाले.
सव्वीस तारखेला मी म्हटलं होतो पंचवीस सव्वीसला आधी इकडे विदर्भात सुरुवात होईल, आज सुरुवातच होईल, लगेच टीव्हीला बातमी येईल रात्रीच्या.
हो. हो, हो. हो, तिकडचं वातावरणात चेंज पण झालंय सर.
झालंय का? बरं.
हं. हो सर.
मी आता तिकडं महाराष्ट्रामध्ये नाही, मी इकडे कोचीकडे. आता कोचीहून चाललो कोइंबतूरला चाललो.
हो, हो. केरळ.
हो
हो, हो. अ, सर आता उद्यापासून जो पाऊस वाढणार आहे त्यामध्ये म्हणजे शेतकऱ्यांना काही सतर्क राहायचा अंदाज द्याल का तुम्ही?
हो, शेतकऱ्याला सतर्क राहायला पाहिजे, कारण की ना सत्तावीस पासून त्याचा जोर इतका वाढेल की सत्तावीस ते दोन मग पुणे, मुंबई, संगमनेर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, सातारा, सांगली, परभणी, जालना, संभाजी ह्या पट्ट्यात खूपच जोरात पडणार आहे.
हं. हो, दोन ऑक्टोबर. हं, हं. हं, हं. हो, सगळीकडेच.
ना हो नांदेड साईड तसेच जे धरण शेतकरी जे नदीच्या नदीच्या कडेचे गोदा गोदावरी नदीच्या बाजूचे, मांजरा धरणाच्या नदीच्या बाजूचे, त्यांनी सतर्क करायचे.
हो. हं, हं. हो, हो.
कारण की काय होईल, धरणाच्या कॅशमॅट एरियामध्ये पाऊस पडणार आहे.
हं, हं.
मग कॅशमॅट एरियात पाऊस पडला तर मग धरणाला पाणी वाचणार. आणि पहिलं पाणी इतकं एक्सेस झालं की काल देखील सोलापूरला इतका पाऊस पडला की खूपच, म्हणजे ते सोलापूर वैजापूर हायवे ना बंद होत ते.
हो. हो, हो. हो, काल खूप पाऊस झालाय.
हो
म्हणजे तिकडच्या भागातील शेतकऱ्यांना अजूनच सतर्क राहावं लागणार आहे तर सर.
हो, सतर्क राहावं लागतं.
हं.
म्हणजे आपण मी स्थानिकचे जे हे आहेत ना अभियंता आहेत ना धरण क्षेत्रामधले इंजिनियर, त्यांना मी आधीच म्हणजे आठ दिवसापासून मी कल्पना दिलं, तुम्ही काय करा थोडं हे दोन तारखेपर्यंत सतर्क राहा.
हं, हं. हो, हो. हो.
काय होतंय, एखाद्या तुम्ही पाणी जास्त सुटलं तर मग गावामध्ये जाते, कुठं शेतकऱ्याच्या शेतात जाते, आतूनच नुकसान होतं.
हं. हो.
मग तेवढं अलर्ट राहा म्हणलं, त्यांना काळजी घ्या म्हणलं.
हो. हो, बरोबर सर. कारण पाणी जास्त जर सोडलं तर खाली गावांना पण त्याचा फटका बसतोय, शेतकऱ्यांनाही बसतोय.
हो बसतंय.
हो.
आमच्या इकडे खूप गावानं पाणी आहे आता सध्या काय काही.
हो, हो सर, बघतोय आम्ही पण खूप नुकसान पण होतंय तिकडं आणि त्यांची परिस्थिती जर पाहिली तर अतिशय भयानक आहे सर.
अहिल्यानगरच्या शेतकऱ्यांना सांगा आता आणखीन काल परवा इतका पाऊस पडणार, आणखीन खूप पडणार म्हणा सत्तावीस ते दोन
हो, हो, अजून पाऊस पडणार आहे तर.
खूप पडणार आहे अहिल्यानगर,
हं, हं. सर, गारपीट ढगफुटीसारखा सदृश म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस पडेल का अहिल्यानगरमध्ये?
बीड जिल्हा खूप पडणार.
हो.
ढगफुटी म्हणजे कसं असतं माहिती आहे का, शंभर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला की त्याला म्हणतात ढगफुटी असं म्हणते समजा.
हं. ढगफुटी, हो. हं, हं.
तर त्याच्यापेक्षा जास्त होईल, एकशे वीस एकशे साठ जाईल कुठं कुठं.
हो, हो, हो. म्हणजे भरपूर पाऊस.
ते ना शेत हो, नाशिककडं, पुण्याकडं, मुंबईकडं, मुंबईला देखील अतिवृष्टी होईल.
हं. हं. हो, हो. म्हणजे बऱ्याच भागांमध्ये सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहणार आहे.
हो हो.
हो. म्हणजे एकंदरीत हं.
सत्तावीस आपण कशामुळे दिलेली सत्तावीस सप्टेंबर म्हणजे सत्तावीस पासून संपूर्ण राज्यभर पसरणार पाऊस.
हो. हं, हं. हो आणि
आणि तसं तर पाऊस पंचवीसला आजच सुरुवात होणार आहे. पण काय होतंय अंदाजामध्ये आपण पंचवीस तारीख दिली आणि आता पाऊस सुरू होईल, यवतमाळ चालू झाला तर तुमचं समजा एखादं आज संगमनेर आहे तर तुमच्याकडे यायला दोन दिवस लागतात.
हो. हं, हं. हो, हो. हं.
मग तुम्ही काय म्हणतात अंदाज चुकला असं म्हणतात. म्हणून काय करतात संपूर्ण तारीख अशी देतात राज्यभराची.
हो, बरोबर. दोन दिवस. हो, हो. म्हणजे आज आणि उद्या काही भागांमध्ये पाऊस पडणार आहे आणि सत्तावीस तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्रात पडणार आहे तर.
हो सत्तावीस, हो सत्तावीस ते दोन
हो, सत्तावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर.
आज सुरूच होईल आता, समजा चालू झाला असेल एखाद्या सत्तावीस इकडे बघितलं नाही रात्री ना, म्हणजे दीड वाजता आलेलो आहे तर मला चार वाजले ते इथे यायला.
हो, हो. हो सर. हो, तुम्ही प्रवासात आहात. सर, तुम्ही बाहेर असताना
आता मी काय करणार इथून करा आपलं कोचीहूनच अंदाज देणार आहे.
हो, हो. सर, तुम्ही बाहेर असले तरी आपल्या शेतकऱ्यांना नेहमीच अंदाज देताय, त्यामुळे खरोखर शेतकरी बांधवांकडनं तुमचं धन्यवाद.
शेतकऱ्याला म्हणा फक्त ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात उघडणार आहे पाऊस.
हो, हो. म्हणजे शेतकऱ्यांना दोन ऑक्टोबर पासून पुढे काम करायला आपले शेतकरी.
सोयाबीन काढायला चान्स.
हो, ठीक आहे सर. धन्यवाद सर.